तर भंडारा जिल्ह्यामध्ये 4 नगरपालिकांची निवडणूक होती आणि सकाळपासून संथ गतीनं सुरू असलेल्या मतदान प्रक्रियेला आता वेग आलाय. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदारांनी रांगा लावल्यात. प्रभाग क्रमांक 5 मधील मतदान केंद्रावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
भंडारा जिल्ह्यातील 4 नगरपालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया अगदी 7:30 वाजेपासून सुरू झाली. मात्र सकाळी कुडकुडती थंडी असल्याने मतदारांचा मतदान केंद्रावरचा कल संथ गतीने होता. आतापर्यंत दुपारी 1:30 वाजतापर्यंत साधारणतः 32% मतदानाची नोंद झाली आहे आणि दुपारनंतर म्हणजे मध्यान्हानंतर आता मतदार मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे. आपण आता सध्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये या मतदान केंद्रावर आहोत. बघू शकतो मोठ्या प्रमाणात इथे मतदार ची लांब रांग बघायला मिळत आहे. एकंदरीत सकाळी जी थंडी होती, थंडीमुळे मतदार राजा घराबाहेर पडलेला नव्हता. मात्र आता हळूहळू मतदान केंद्रावर मतदार राजा आता पोहोचत आहे. इथे 2 मतदान केंद्र बघू शकतो. या केंद्रामध्ये 2 मतदान केंद्र आहेत. या इथे पण लांब रांग बघायला मिळत आहे आणि दुसरा बाजूला एक मतदान केंद्र आहे, तिथे सुद्धा मोठी रांग बघायला मिळत आहे. एकंदरीतच आता भंडाराकरही उत्स्फूर्त मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत असताना घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावतानाचे चित्र भंडाऱ्यात बघायला मिळत आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.